Manraj Pratishthan आपल्या समाजसेवेच्या माध्यमातून Mumbai च्या विविध भागांमध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करत आहे. आशिया खंडातील सर्वात मोठी झोपडपट्टी असणाऱ्या धारावीमध्ये गरजू नागरिकांच्या आरोग्य समस्या लक्षात घेऊन मनराज प्रतिष्ठानने आपल्या मोफत आरोग्य शिबिराची अखंड मालिका सुरू ठेवली आहे. Manraj Pratishthan आणि धारावी विधानसभा काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने धारावीमध्ये मनराज प्रतिष्ठानचे 359वे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये ताप, सर्दी, खोकला, ECG, blood pressure आदीची मोफत तपासणी तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 330 गरजू नागरिकांनी सहभाग घेतला. तसेच 325 गरजू नागरिकांना नेत्रचिकित्सा करून त्यांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी डॉक्टर सौम्या अवस्थी, अनिल दिवटे, विद्यासागर यादव, हरकेश पांडे, ऐशा खान, धारावी काँग्रेस विधानसभा क्षेत्रातील अन्य मान्यवर आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.